श्री जयवंत चौधरी यांनी एका हृदय समारंभात दिनांक सत्तावीस चार दोन हजार चोवीस रोजी आपल्या विसावा रिसॉर्टमध्ये आयोजित केलेल्या समारंभामध्ये अनेक मान्यवरांचा सन्मान, सत्कार आणि हृदय असा गौरव केला. त्यापैकी हे एक सन्माननीय पुरस्कारार्थी डॉक्टर सुनीत हरी राऊत यांचे मूळ गाव पालघरमधील एडवण. डॉक्टरांचे वडील म्हणजे हरी दामोदर राऊत आणि आई मालती राऊत. वडिलांचे सातवीपर्यंतचे शिक्षण झाल्यावर त्यांनी शिक्षकाची नोकरी पत्करली आणि त्यांची पालघर तालुक्यात नेमणूक झाली. त्यांचा पिंडच समाजसेवेचा असल्यामुळे तत्कालीन मुंबई इलाख्याचे मुख्यमंत्री नामदार बाळासाहेब खेर यांच्या आदिवासी सेवा मंडळात त्यांनी आपले सेवेचे कार्य सुरू केले. त्यांच्या कामाची दखल घेत त्यांनी डॉक्टरांच्या वडिलांना स्वतःहून बोलावून घेतले आणि पालघर तालुक्यातील अतिदुर्गम भाग म्हणजे मोखाडा तालुक्याची त्यांच्यावर जबाबदारी सोपवली. त्यामुळे ते सपत्नीक मोखाडा येथे वास्तव्यास गेले. काही काळानंतर बाळासाहेबांनी त्यांच्यावर वाडा तालुक्याची जबाबदारी सोपवल्यामुळे ते वाड्याला आले. अशा या दुर्गम भागात त्यांना तीन पुत्ररत्नांचा लाभ झाला. डॉक्टर सुनील हे सर्वात लहान. ह दा ना संस्थेतून थोडेसे मानधन मिळत असे, त्यात कुटुंबाचा वाढता खर्चही निघत नव्हता. हरी दामोदर राऊत यांना संस्थेतून थोडेसे मानधन मिळत असे, त्यात कुटुंबाचा वाढता खर्चही निघत नव्हता. अशा परिस्थितीत जेमतेम प्राथमिक शिक्षण पूर्ण झाल्यावर डॉक्टर राऊत यांनी स्वबळावर वैद्यकीय पदवी संपादन केली आणि स्वबळावरच पालघर येथे आयुष्याची वाटचाल सुरू केली. आईवडिलांच्या आशीर्वादाने डॉक्टर राऊत कुटुंब आज सुखी समाधानी आयुष्य जगत आहे. त्यांच्या पत्नी देखील एम डी गायनकोलॉजिस्ट असून त्या देखील पालघर येथेच आपली सेवा देत असतात. त्यांचे चिरंजीवही कार्यरत आहेत. डॉक्टर राऊत हे मितभाषी असून उक्तीपेक्षा कृती श्रेष्ठ असे मानून त्यांच्या बहात्तराव्या वर्षीही पालघर येथेच आपली वैद्यकीय सेवा देत आहेत. हदांचे व त्यांच्या पत्नी मालतीबाई यांची निरलस निरपेक्ष आजन्म दलितांची सेवा केल्याबद्दल उभयतांना महाराष्ट्र शासनाने दलित मित्र हा पुरस्कार प्रदान करून गौरविले आहे. स्वातंत्र्य चळवळीला त्यांनी आजन्म वाहून घेतले होते. त्यासाठी त्यांना अनेकदा तुरुंगवासही घडला. महाराष्ट्र शासनाने त्यांना ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक घोषित केल्यावर जमिनीसहित अनेक सवलतीही देऊ केल्या. त्या देखील त्यांनी सविनय नाकारल्या.
त्यांच्या पुण्याईची शिदोरी डॉक्टरांच्या सर्व परिवाराला जन्मोजन्मी पुरून उरेल यात जराही संदेह नाही. डॉक्टर दाम्पत्यांचे आणि जयवंतभाई चौधरी यांचे नातेगोते नसतानाही उभयतांनी नेहमीच त्यांना सन्मानाची वागणूक दिली आणि देत आहेत. अशा या पुण्यशील कुटुंबाशी त्यांचे नात्यागोत्याचे संबंध आता जोडले गेले आहेत, याचा त्यांना खूप आनंद आणि अभिमान आहे. आजच्या त्यांच्या या वैयक्तिक सोहळ्यात उपस्थित राहून त्यांनी त्यांना आणि कुटुंबाला शुभाशीर्वाद दिले म्हणून त्यांचा म्हणून त्यांचे भाई सदैव ऋणी आहेत.